बघा हल्दी हल्दी.
या आमच्या वरवंटा आणि पाट्याच्या हल्दीला. आमच्या वरवंटा आणि पाट्याची हल्दी तर झाली, आता उद्या या तुम्ही लग्नाला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
So hey guys, good evening and welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओज ब्लॉग्स काय आले नाही आणि आज असं वाटलं की थोडाफार काहीतरी शूट करावा. तर संध्याकाळच झाले अशी, पण आज पण एवढा नाही घेतला मी सकाळपासून ब्लॉग, कारण की मला आहे ना चेहऱ्यावर इकडे थोडीशी फोडी आले बघा, तर मला कसंच तरी वाटते ब्लॉग वगैरे करायला. तरीसुद्धा मी आज स्टार्ट करते ब्लॉगला आणि सुरुवात आपल्या पाट्यापासून करते, कारण की खूप दिवस झाले हा पाटा आणलेला मी. हा बघा पाटा, आईसारखा पाटा आणलेला. हा बघा, आणि वरवंटा बोलता, काय बोलता तुम्ही कमेंट करा.
वरवंटा. हा वरवंटा आहे, हा पाटा आहे आणि हा ठेचा आहे.
ठेचा. हा बघा कसा आणले मस्त, ठाक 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 ठाक. हा बघा, हे आहे ना, हे सर्व नवीन आहे. आणि आईला विचारलं मी, कारण की आईजवळ आपल्या पहिलाच खूप म्हणजे खूप पहिलाचा पाटा आहे आईजवळ, आणि मला तर नाही माहिती पाट्यावर कसा करतात ते. तर थोडासा आई मला शिकवले. तर आई मला बोलली पहिला पाटा नवीन जेव्हा घेतो ना तेव्हा आपल्याला तांदळाने तो साफ करायला लागते. म्हणजेच हे बघा असे, आता मगाशी आहेत ना मी पाण्यात तांदूळ बघा असे भिजत टाकलेले. तर हे तांदूळ आहेत ना, आई बोलली असे पाट्यावर घ्यायचे. हे बघा याच्यावर घ्यायचे पाट्यावरती, घेऊ का? हे बघा, मला असं आई बोलली, मला तर नाही माहिती. असे पाट्यावर घेऊन हा त्याची कस काढायला लागते पहिला पाट्यावरची.
त्याची कच काढायची,
तर सर्वात पहिला आपण बघूया मला जमते की नाही. आणि तुमचं कोणाजवळ पाटा असेल तर कमेंट करा कसा करायचा ते, मला काही चुकत असेल तर. आई अशी बोलली की असा करायचा त्याला, म्हणजे पूर्ण रगडून रगडून असा करायचा त्याला, त्याची जी घाण असते ना ती निघून जाते.
वरची कच.
कच बोलतात ना, म्हणजे काय असते हो.
हे कसं करायचं असते मला माहिती नाही, पण मी करते. आईने जेवढं सांगितलं तेवढा करते. तांदूळ आपले आहेत ना तांदूळ,
तांदूळ बघा आता लाखारी कलर झाला.
मी धुतला नाही पहिला, मला माहितीच नाही कसं करायचं, म्हणजे पाटा कधी वापरलाच नाही मी अजूनपर्यंत. मला आईचा मला आवडते पाटा, कधीपासून मी शोधत होती तर भेटला तो, पण कधी भेटला माहिती आहे का, जेव्हा आम्ही गेलो होतो ना महाबळेश्वरला तेव्हा भेटला फायनल. तर चला आता एकदा धुवून काढते मी आणि परत दुसरे तांदूळ घेते ना.
हम्म.
हे बघा आता मी परत एकदा आहे ना तांदूळ म्हणजे पाण्याने धुते आणि परत आहे ना परत दुसरे तांदूळ घेते आणि परत करते साफ ना.
हम्म.
किती बा किती वेळा बोलले आई करायचं माहिती नाही, पण करू आपण, बघू जेवढा होईल तेवढा ट्राय करू.
तीन चार वेळा करायला लागतो ना.
हे बघा इकडे अडकलं ना, आता निघेल कसा काय, एवढा जड आहे ना मला उचलत नाही तो.
हम्म. येईल तर अजून तेल गुलाब जाणार. वरवंटा, पाटा आणि मी निकिता वेटा.
आणि पाटा काय उचलत नाही बाटा, तंगडी मोठ वाटते बाबा बाबा बाबा. उठू बघा आता पाणी टाकते याच्यात पण मस्त भारी वाटेल माहिती आहे का, याच्यात खूप जण करतात म्हणून मी पण घेतला, मला आवडला हा.
हा, ठेव.
हा बघा त्याच्यात पण पाणी टाकून ठेवते मी थोडा टाइम, त्याला पण तसंच करायचं आहे ना. आता एवढे तांदूळ आहेत ना, हे परत करू आपण. मला एवढा नाही माहिती, आईला एकदा कॉल करून विचारते किती वेळा करायचं ते, आईने सांगितलेलं असं करायला. आता बघ कोणा कोणाच्या इथे पाटा आहे कमेंट करा, असा वाला
डिझाईन वाला आहे.
डिझायनर वाला पाटा कोणा कोणाच्या घरात आहे त्याने कमेंट करा आणि मला सांगा याला कसं साफ करायचं ते, काय राहिलं असेल तर. अजून निघते का लोकाला, म्हणजे हाय वाटतं
मग अजून चार पाच पडल्या लागतात.
नाही.
चला, ते तर आता होतच राहील.
आता काय माहिती आहे का, आपली एखादी खराब अशी काहीतरी भाजी असेल ना काहीतरी, ती करायला पाहिजे, रगडायला पाहिजे. हे बघा किती निघते काला काला.
हम्म.
हे बघा तांदूळ वाटून झाले बघा. आता परत धुवू ह्याला, आता परत एकदा स्वच्छ धुवून काढते आणि पाण्यामध्येच ठेवते याला थोडा टाइम ना पाण्यामध्ये. चला स्वच्छ धुवूया आपण.
असं.
बघा मगाशी दोन वेळेला मी तांदळाने म्हणजे ओल्या तांदळाने केले साफ. आता ओ सांगतात की आपण अजून करूया ना, अजून पूर्ण सगळीकडे नाही गेला बघा, इथे ते थोडंसं राहिलंय.
तर सुक्का तांदूळ घ्या.
आता सुके तांदूळ म्हणजे थोडं आम्ही बघितलं व्हिडिओ थोड्याफार लोकांच्या, तर थोडं काय सुके पण घेतात, काही लोक ओले करून पण घेतात ना.
हम्म.
बस एवढे घेऊ अजून,
हम्म, घेतो.
बस पाणी टाकू थोडासा ना.
बस.
चला आता आपण हे करू, बघू कसं होतं ना.
सर्व ठिकाणी कर असं चारी बाजूला.
ह्याचं ना लोकांना वाटत म्हणून तो नाही हो, तांदूळ आहे ना तेच पाहिजे ओले.
वरवंटा बी गोल गोल फिरव. बोल ना,
हम्म हे ना लोक होणार.
पण कटिंग करायचे.
हा, माहिती
हा,
सगळे उडतात. ह्याच्यात तांदूळ अडकतील आता हे उलट हे अडकतील तांदूळ, माहिती आहे का तुम्हाला?
साफ करायचं. हा दुखला बस.
मग
चटणी काय नाही वेटशील मधून
चटणी पटकन होत, तांदूळ साफ करायला टाइम लागतो थोडाफार. आता आपण इथे घेऊ ना,
लास्टला दे कोपऱ्यात.
किती साफ करायला लागतं बघा पाटा.
चला, नंतर भेटूया.
किती वेळेला आहे ना, आता ओली पण थोडीशी मदत केली, कारण की मला तेवढी ताकद नाही, त्याला खा याला खूप जास्त घासायला लागतं ना हो, आणि खूपच जास्त जड आहे, उचलत पण नाही.
हम्म.
आता मी याला एकदा साबणने क्लीन करते. तांदूळने तीन चार वेळा केला तांदळाने, आता साबणाने करू एकदा क्लिनिंग. कसं करतात माहिती नाही, बघू आता. पहिले ठेवू, अजून लगेच नाही काय वाटणार ना हो, अजून दोन वेळा काय तरी काय ना काय वाटू.
हम्म. दोन तीन वेळा असंच काही ना काही करू.
जरा भाज्या वगैरे असेल ना खराब झालेल्या ते वाटू याच्यावरती, ते पण घेऊ.
मजा येते का? मजा येते?
मस्त मज्जा येते,
हा, मस्त मजा येते ना.
मस्त मिक्सरपेक्षा.
आणि वाटण भारी होतं याचा एक नंबर. आता याची पाले
आता आपण आता याला पण घेऊ, हा धुवू पहिले.
याला पण घेतले थोडा घासले.
हा बघा आता कसा काला झाला बघा, मस्त स्वच्छ ना.
मस्त.
आता धुवून घेऊ आपण याला स्वच्छ.
चटणी बनत चटणी, आईची चटणी.
याच्यावर पहिला उद्घाटन काय बनवायचा, आईची चटणी करायची म्हणून आणले मी तो. चला पुढे करते, एवढा वजन आहे. हा बघा निघाला ना, त्याला डायरेक्ट असाच नेतो.
हम्म.
बघा हे झालं आता, तरी थोडाफार वाटते अजून. आपण याला आता काय तर दुसऱ्या ह्याच्यावर करू.
हम्म.
आता हा वाला करून घेऊ, घासून घेऊ ना.
हम्म.
ह्याच्यात पण केला, असा फिरवून घेतला आहे बघा, तांदूळ टाकले आणि असा असा केला मगाशी, तरी अजून खूप करायला लागेल.
ह्याच्यात केलं, तांदूळ टाकले.
हे बघा तांदूळ, असं तांदूळ टाकले.
दोन वेळा केला हो. दोन वेळा केला तुम्ही.
हम्म असं वरती पण करायचं आहे बोललो ना ते.
हम्म. तेलगुला झाला पाहिजे एकदम मस्त.
हे बघा निघते बघा किती निघते पाण्याचं घाण. आता आपण धुवूया आपण, चला. बघा याला पण आहे ना घासून घेते मस्त. चला धुवूया आपण.
बघा चकाचक.
आता असं साफ करून झाला. आता याच्यावर एकदा आहे ना शेंगदाणे करूया. चला शेंगदाणे वाटू आपण.
चलो
हे बघा आता आहे ना मी ह्याच्यावर एकदा शेंगदाणे पण वाटून घेते. शेंगदाणे लागले उडाला. आणि पहिल्यांदा काहीतरी ना पाट्यावर करते मी, कधी केले का मी सांगा हो.
पहिल्यांदा आईच्या इथं चटणी बनवली कधी?
आईने शिकवला म्हणून मी पाटा घेऊन आले. आई पाटा, आईचा जुना पाटा आहे आणि आईचा याच्यापेक्षा डब्बल डब्बल जड आहे आईचा. आईचा ह्याच्यापेक्षा जड आहे, खूप जड आहे आईचा.
हां बा पहिल्यांदा जुना पाटा.
हम्म.
सगळे कोपरे कोपरे निघले सर, सगळी कस निघली पाहिजे.
कोणी कोणी पाटा घेतले असा आणि एवढी मेहनत कोणी कोणी केले कमेंट करा.
आता डायरेक्ट मिक्सर कटकट.
अजून निघते ती कशाला.
पाट्याची जी चव आहे ना ती नाही कसं ना आहे ना.
हम्म. ह्याच्याने पूर्ण जिम होते, जिम बघा जिम होते माझी.
वायनच करू वाईन करू.
<laughs> बघा जिम, हे बघा पेक्षा जास्त काढला मी आता, बरोबर का.
आता मी करू मी करू का?
आणि हे कशासाठी करतात माहिती आहे का? ज्यांना माहिती आहे त्यांना नाही सांगत, ज्यांना नाही माहिती त्यांना काय, मलाच काय माहिती नव्हता. हे कशासाठी करतात ते असं बोलतात की याला कच असते दगडाची आणि काचेसारखी दगड टाईपची अशी कच असते, ती निघाली पाहिजे ना म्हणून हे सगळं करतात.
आता आपल्या पोटात जाते ते.
हा मुतखडा वगैरे होतात बोलतात असा.
डायरेक्ट केलं ना
त्यासाठी एवढा आम्ही परत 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 काय ना काय वाटूनच घेऊ. आता हे शेंगदाणे वाटून घेतले, आता दुसरा काहीतरी बघू ना हो. आता हे धुवू एकदा. आता बघा शेंगदाणे आणि याच्या एकदा वाटून घेतला. आता परत आपण घासणीने एकदा मस्त त्याला क्लीन करू. हो
चकाचक.
ह्याला पण करूया क्लीन.
आणि आता कशा, आता काय वाटायचं याच्यावर हो?
हम्म?
आता काय वाटायचं? शेंगदाणे वाटले, तांदूळ वाटले, आता डाळ नाही, काहीतरी भाजी घेऊ कुठली तरी एखादी.
तर काय तर डाळ वाट. भाजी घे.
कुठली घेऊ सांगा भाजी.
बघ मिरचीची मिरची.
हे बघा मिरचीची आग होईल.
म्हणजे माझं बघा शेंगदाणा चालू आहे. शेंगदाणा असं. चला
हे बघा आता शे शेंगदाणे झाले. आता आपण आहे ना कोथिंबीर पण त्याच्यावर आणि मस्त मिरच्या वगैरे मिक्स टाकू.
मिरची झोंबल ना त्याला.
तुम्हीच बोलले मिरची घे मिरची घे.
झाला हो ना आता.
हे बघा आपला हिरवा वाटण तयार झाला बघा. हे बघा हिरवा वाटण एक मिनिटात तयार ना.
वाटण हम्म.
हा वास आला मस्त.
खमखमीत.
माझ्या मिरचीची आग होल खमखमीत. चला आता डन. आता धुवूया आपण ही पण. आणि आता काय राहिलं हो, बस आता याला
बस आता काय नाही बस. हल आता हळद आणि तेल लाव चला. हां मस्त चकाचक होईल.
हे बघा कसा पाटाची आंघोळ करते मी, वरवंट्याची आंघोळ केली. आता हे आहे ना, हे याच्यात अडकले ते ते शेंगदाण्याचं कुठं आहे तो शेंगदाणा आहे म्हणजे, तर त्याला काढते माझ्या ब्रशने.
काढून घे तू.
तर बघा आता आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं अडकलेलं आहे म्हणजे हे शेंगदाणे. तर आता ना मी ही नवीन घासणी घेतले थोडीशी अर्धी कापून.
हम्म.
तर आता असं केलं ना आपण इझिली एकदम निघते बघा शेंगदाण्याचा कूट एकदम इझिली निघते. हे बघा
हम्म.
हे बघा निघते असं. जिथे जिथे अडकले ना तिथे फक्त फिरवत जायचं बस.
डिझाईन आहे ना म्हणून अटकते ना.
ही हा डिझाईनवाला पाटा आहे, ह्याच्यामध्ये प्लेन पण होता पण मी असा घेतला, मला असा पाहिजे होता ना हो.
हम्म.
हे बघा निघते लगेच. हे बघा ना इझी निघते, फक्त थोडासा जिथे त्या गॅपमध्ये अडकले ना तिथे असा फिरवायला लागते बस.
हम्म.
असं सगळं काढून घेते आणि भेटते चला. तर बघा आता आहे ना मस्त पाटा स्वच्छ धुवून वगैरे घेतला, साफ करून क्लीन केला एकदम मस्त. बघा आता हे बघा पाटा तर झाला. आता मी इथे इथे घेतले आहे हल्दी आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडासा तेल. असं आम्ही बघितलं टी व्हीवर ना, असं बघून करतोय थोडासा, पण तरी पण आम्ही लगेच नाही ह्याच्यावर काय वाटणार, अजून दोन तीन दिवस अजून काहीतरी करू ना याच्यावर, म्हणजे जे आपण वापरणार नाही याच्यासाठी काहीतरी असंच करू.
हम्म. हम्म. दोन तीन वेळा असंच करू काही ना काही.
बस लावू.
हम्म.
जो आपण खाणार नाही तो.
हां, आता तेल आणि हळद अशी लावून घेते मी याला पाट्याला. पाणी आहे तेल कमी, हळद कमी.
त्याच्याने तेल टाक थोडं, तेल चकाकी गेल ना त्याला जरा.
तेल थोडंसं अजून आम्ही घेतला, कारण की आम्ही एक व्हिडिओ बघितली अशी पाटे साफ करायची, क्लीन करायची. तर हे तर करूच आम्ही, पण याच्यावर अजून दोन तीन दिवस आम्ही पुन्हा एकदा काहीतरी याच्यावर वाटून घेऊ, म्हणजे तेवढा अजून तो चांगला निघेल.
हम्म. हा रात्रभर ठेवायचा.
आता हा ते बोलतात की असं रात्रभर ठेवायचा हळद आणि तेल लावून, म्हणजे चांगला होते ना, चकाचक होते बघा.
चकाचक.
बस ओके. आता ह्याला तर लावला, तसंच सेम आता आपल्याला ह्याला पण लावून घ्यायचं बघा.
बघा हल्दी हल्दी.
या आमच्या वरवंट्या आणि पाट्याच्या हल्दीला
<laughs>
मांडीला जाता ग काय मांडीला
पाटा का बोलतात? हळद दळायला मांडीला पाटा ग, पाहुणा नवरा अनिकेत नवरा पाटावर बसला एवढा. सगळ्याला लावून घेते मस्त.
ओके. आता आपण राहिला तो ह्याला पण लावू.
या बघा. आता हे सकाळपर्यंत ठेवायचं बोलते ना ती हो, एका व्हिडिओमध्ये बघितलं सकाळपर्यंत ठेवायचं सांगते असा.
हम्म. बघूया काय रिझल्ट आहे त्याचा.
बघूया काय ह्याचा ह्याच्यात काय म्हणजे जरासं चेंज होते थोडासा. आपण तर नाही कधी असं केला, तर आता first time first time try करतोय. तर हे लावून घेतला मस्त ओके. आणि आपला आता फायनली पाट्याचं काम डन झालेलं आहे. हे बघा, चला चला आमच्या वरवंटा आणि पाट्याची हल्दी तर झाली. आता उद्या या तुम्ही लग्नाला. <laughs> हे बघा बस ना हो, चला डन करा ते इकडे.
हम्म, बस बस बस. डन.
ओके, डन डन डन. तर चला आता मी स्वच्छ हात वगैरे धुवून घेतले. तर आपला ब्लॉग मी असं सहज काढलेला, कारण की खूप दिवस आपले ब्लॉग येत नव्हते. कोणाला असं वाटेल की आपले ब्लॉग काय येत नव्हते, तर काय असा काही रिझनच होता की ब्लॉग करायचा आहे. आता जाऊ थोड्या दिवसात फिरायला वगैरे, तेव्हा नक्कीच ब्लॉग येतील आपले. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? छोटासाच ब्लॉग आहे पाट्याचा, आणि ते पण तेवढा मला काय माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल कसं क्लीन करतात, कसं साफ करतात, तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. मला जेवढा आईने सांगितलं तेवढा केला, आणि बाकीचा व्हिडिओमध्ये बघून पण मी थोडासा थोडाफार काहीतरी केला प्रयत्न क्लीन करण्याचा, तरीसुद्धा आम्ही लगेच नाही याचा वापर करणार. तर चला छोटासाच ब्लॉग होता, तुम्हाला कसा वाटला आपला पाट्याचा ब्लॉग, आमच्या पाट्याची हल्दी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा लग्नाला पण या याच्या. <laughs> तर चला हा ब्लॉग मी आता इकडेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल, पाट्याचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया असंच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.